एक दिवशी शिक्षकांनी दिलेले पत्र मुलाने आईकडे दिले. आईने ते पत्र वाचले आणि ती हसू लागली. आईला हसताना पाहून मुलाने आनंदाचे कारण विचारले. त्यावर आई मुलाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली, बेटा, त्यात लिहिले आहे की तुमचा मुलगा वर्गात सर्वात हुशार आहे. आमच्याकडे तुमच्या मुलाला शिकवू शकणारे शिक्षक नाहीत, त्यामुळे तुम्ही त्याचा दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्या. मुलगा हे ऐकून खूप आनंदित झाला. आईने मुलाला दुसऱ्या शाळेत प्रवेश मिळवून दिला. त्या मुलाने मन लावून अभ्यास केला आणि मेहनतीच्या जोरावर तो मुलगा म्हणजे Albert Einstein हा महान शास्त्रज्ञ झाला. काही वर्षे लोटली आणि एक दिवस आईन्स्टाईनच्या आईचे निधन झाले. आईच्या मृत्यूनंतर आईन्स्टाईनने जेव्हा आईचे कपाट उघडले तेव्हा त्याला त्याच्या शिक्षकाचे ते पत्र सापडले. आईन्स्टाईनने पत्र उघडले आणि वाचायला सुरुवात केली. आम्हाला कळवण्यास अत्यंत खेद वाटतो की तुमचा मुलगा अभ्यासात खूप कमकुवत आहे. ज्या प्रकारे त्याचे वय वाढत आहे तशी त्याची बुद्धिमत्ता विकसित होत नाही. त्यामुळे आम्ही त्याला शाळेतून काढून टाकत आहोत. तुम्ही त्याचा दुसरीकडे प्रवेश घेऊ शकता. मित्रांनो, अनेकदा आपण वर्तमानपत्रात वाचतो, मुलाची परीक्षेत कमी गुण मिळाल्याने आत्महत्या किंवा प्रेमात फसवणूक, युवकाची आत्महत्या. परंतु आईन्स्टाईनच्या आईने ते पत्र वाचून आपल्या मुलाची विचारसरणी ज्या प्रकारे बदलली त्याच प्रकारे तुम्ही जीवनातील अडचणींचा सामना करा. आपल्या ध्येयांना धैर्याने सामोरे जा. नेहमी स्वतःबद्दल चांगला आणि सकारात्मक विचार करा. तुमच्या यशात तुमच्या विचारांचा फार मोठा वाटा असतो. विचार बदला, आयुष्य बदलेल.